म्हणून जीवन हे इंद्रिय तृप्तीसाठी नसून ईश्वर प्राप्तीसाठी आहे आणि मनोनिग्रह न करता मनोरंजनात जीवन व्यर्थ घालवू नका. मनुष्य जन्माचं महत्त्व माहीत नसल्याने मनुष्य कसा वागतो याचं सुंदर वर्णन भगवान श्रीकृष्णाने अध्याय नंबर 2 सार्थ श्री एकनाथी भागवत ओवी नंबर 235 देव म्हणतात, तैसे नरदेह येऊनी नरा,
तैसे नरदेह येऊनी नरा,
करीती आयुष्याचा मातेरा,
करीती आयुष्याचा मातेरा,
पूर्ण व्यवसायो शिश्नोदरा,
पूर्ण व्यवसायो शिश्नोदरा,
उपहास निद्रा का निंदा,
उपहास निद्रा का निंदा.
मनुष्य जन्माला येऊन त्याचं महत्त्व न समजल्याने आयुष्य व्यर्थ घालवतात. कसं व्यर्थ घालवतात ते श्रीकृष्ण भगवान का सांगतायत की पूर्ण व्यवसायो शिश्नोदरा, म्हणजे त्यांचा फक्त एकच व्यवसाय असतो, तो म्हणजे इंद्रिय तृप्ती. इंद्रिय तृप्ती म्हणजे आपली जी कर्मेंद्रिय आहेत, 5 कर्मेंद्रिय आणि 5 ज्ञानेंद्रिय, यांच्या तृप्तीसाठी 24 तास खटपट करणं, 24 तास धडपड करणं, ओनली फॉर सेन्स ग्रॅटिफिकेशन, इंद्रिय तृप्तीसाठी, मनोरंजनासाठी दिवस रात्र एक करतात. आणि इंद्रिय तृप्तीच्या व्यतिरिक्त जर करत काय असतील तर मग ते उपहास, कोणाची तरी निंदा, कोणाची तरी टवाळकी, त्याचप्रमाणे झोप घेतात. अशा प्रकारे आपलं जीवन व्यर्थ घालवतात. म्हणून भक्ती मार्गातल्या लोकांना देवाने एक वॉर्निंग दिल्यासारखं आहे. देव म्हणतो की भक्ती मार्गातल्या लोकांनी ह्या पद्धतीने आपण जीवन जगू नये, म्हणजेच इंद्रिय तृप्तीसाठी, विषय वासनांमध्ये गुरफटून राहण्यासाठी हे जीवन नाही. मनुष्य देहाचं मुख्य उद्दिष्ट आहे ईश्वर प्राप्ती, पण ते सोडून जर मनुष्य इंद्रिय तृप्तीमध्ये जर जीवन घालवत असेल तर देवाने सुंदर उदाहरणं या ठिकाणी दिलेली आहेत. जसं कल्पतरूचं शेत नांगरून टाकून भांग पेरणे, म्हणजे चांगलं प्राप्त करण्याच्या ऐवजी वाईट प्राप्त करून घेणे. त्याचप्रमाणे आणखी एक उदाहरण देवाने दिलेलं आहे, जसं तहान लागल्यानंतर अमृत सोडून देऊन मृगजळाची अपेक्षा करणे, याप्रमाणे ते जीवन आहे. त्याचप्रमाणे आणखी एक उदाहरण देव देत आहेत की आपल्याला कामधेनू आपल्या दारी आली आणि आपण म्हणतोय की मला तिला पोसवता येणार नाही म्हणून तिला हकलून देणं, म्हणून हा दुर्लभ असा नरदेह हा कामधेनूसारखा मिळालेला आहे, जो ईश्वर प्राप्तीचं एकमेव साधन आहे. पण तो नरदेह मिळाल्यानंतर सुद्धा आपण जर विषय वासनांमध्ये, इंद्रिय तृप्तीमध्ये जर गुरफटलो तर कामधेनू पोसवता येत नाही, असं तुलना देवानी केलेली आहे आणि तिला आपण हकलून दिलेलं आहे. असे सुंदर उदाहरणं या अध्यायामध्ये दिलेले आहेत. म्हणून जीवन हे इंद्रिय तृप्तीसाठी नसून ईश्वर प्राप्तीसाठी आहे आणि मनोनिग्रह न करता मनोरंजनात जीवन व्यर्थ घालवू नका.